तर राम राम मंडळी, नमस्कार. तुमचं स्वागत आहे आपल्या सोशल टॉक मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे पाहणार आहोत की लाडकी बहीण ekyc पूर्ण झाली हे स्टेटस कसे पाहायचे. तर चला पाहूया आपण. सर्वप्रथम लाडकी बहीण योजना या मुख्य वेबसाईटवर यायचं आहे. त्यानंतर ekyc केल्यानंतर लिंकवरती क्लिक करायचं आहे. नंतर आपला लाभार्थ्याचं जसं KYC करताना आधार नंबर टाकतो तो आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. नंतर खाली कॅप्चा टाकायचा. कॅप्चा टाकल्यानंतर पूर्ण कॅप्चा टाकून घ्यायचा अगोदर जो आहे तो. कॅप्चा टाकल्यानंतर मी सहमत आहे या बटनावरती क्लिक करून OTP पाठवा या बटनावरती क्लिक करायचं आहे. जसं आपण eKYC करताना करत होतो पूर्ण के प्रोसेस, आधार नंबर टाकल्यानंतर OTP पाठवा या बटनावरती क्लिक. तसंच आधार नंबर आता पण टाकायचा आहे तोच त्याच वेबसाईटला जाऊन तिथेच जाऊन आणि OTP पाठवा या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर इथं बटनावरती क्लिक केल्या गेल्या आपल्याला तुम्हाला असं वॉर्निंग म्हणून असं मेसेज दिसेल. इथं म्हणेल की तुमचं eKYC आधीच पूर्ण झालेले आहे. जर असं आला असेल तर तुम्ही समजून जायचं की तुमची आधीची eKYC झालेली आहे. अन्यथा तुम्हाला जर eKYC झाली नसेल तर तुमचा OTP येईल आणि नंतर पुढे eKYC चालू होईल. तर धन्यवाद.